आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
महायुतीच्या मुख्यमंत्री महाराष्ट्राचे एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आमचे नेते महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या तिघांच्या लाडक्या बहिणी तुम्हाला सर्वप्रथम माझा नमस्कार. खरं पाहिलं तर ही निवडणूक जी आहे ह्या निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलेलं आहे. ही निवडणूक जी आहे ही ऐतिहासिक निवडणूक आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण ह्या निवडणुकीमध्ये मी सकाळी फेसबुक आणि व्हॉट्सअप चेक करत होते, यूट्यूब चेक करत होते आणि त्यावेळेला ताई महाराष्ट्राचा सर्व्हे आला आजचा आणि त्या सर्व्हेमध्ये आलं होतं की महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि त्यामुळं ह्या सरकारमध्ये जे जे ह्या निवडणुकीमध्ये जे जे उमेदवार आहेत त्या विजयी उमेदवारांमध्ये पहिल्या 5 मध्ये जे निवडून येणार आहेत त्यामध्ये आदरणीय नामदार वळसे पाटील साहेबांचा नंबर लागतो आणि त्यामुळे साहेबांचा विजय हा आजच नक्की झालेला आहे. कारण साहेब ही फक्त शिरूर आंबेगावची गरज नाही, तर साहेब ही संपूर्ण महाराष्ट्राची गरज आहे. या महाराष्ट्रामध्ये अनेक व्यक्तिमत्व होऊन गेले, ह्या महाराष्ट्रामध्ये अनेक खानदानी राज्यकर्ते होऊन गेले, या महाराष्ट्रामध्ये अत्यंत अभ्यासू आणि अतिशय ज्यांना दूरदृष्टी होती असे यशवंतराव चव्हाण असतील साहेब, यशवंतराव चव्हाण साहेब असतील, आदरणीय सुधाकरराव नाईक साहेब असतील, आदरणीय पतंगराव कदम साहेब असतील, आदरणीय मधुकरराव पिचड साहेब असतील, आदरणीय गोपीनाथजी मुंडे साहेब असतील, विजयसिंह मोहिते पाटील असतील, आदरणीय आमचे नेते नितीनजी गडकरी साहेब असतील. आणि ह्यामुळे ह्या सर्व लोकांमुळे महाराष्ट्राचा इतिहास त्यांनी घडवला. ह्या महाराष्ट्राला संपूर्ण देशामध्ये विकासाला आणला असेल तर ह्या दूरदृष्टी आणि अभ्यासू व्यक्तिमत्वांनी. आणि त्यामुळं ह्या सगळ्या व्यक्तिमत्वांमध्ये एक व्यक्तिमत्व ह्या आपल्या भूमीचा सुपुत्र आदरणीय वळसे पाटील साहेब सुद्धा होते. त्यांची महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये त्यांचा सुद्धा सहभाग आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे त्यांची गरज खऱ्या अर्थानं शिरूर आंबेगावला नाही तर ही संपूर्ण महाराष्ट्राला गरज आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांचं लक्ष ह्या शिरूर आंबेगावच्या निवडणुकीकडे लागलेलं आहे. खरं पाहिलं तर मला या ठिकाणी मुद्दाम म्हणावं असं वाटतं, अनेक या ठिकाणी महिला भगिनी आहेत. कालच आमच्या सविताताई बगाट यांनी सांगितलं, खरं तर ती माझी खूप चांगली मैत्रीण, आम्ही एकमेकांच्या विरोधामध्ये लढलो, ती निवडणूक आमची ऐतिहासिक झाली, परंतु त्यावेळेला तिच्या मागे खंबीर लोक होती आणि माझ्या मागे सर्वसामान्य जनता होती. पण ती मला काल म्हणाली की ताई, मी सगळ्यांना असं सांगते की आतापर्यंत सगळ्या महिला भगिनींना आपण काय करायचं हा प्रश्न पडलाय, परंतु ह्या महिला भगिनी ज्या आहेत ह्या फक्त भगिनी ह्या त्यांच्या भावांच्या नाहीत, ह्या जन्माच्या भावाच्या नाही तर धर्माच्या भावाच्या ह्या भगिनी आहेत. त्यामुळे ह्या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार उभे आहेत त्यांना निवडून आणून महाराष्ट्रामध्ये प्रचंड मताधिक्यानं आणि अतिशय चांगल्या संख्येनं महायुती सरकार आणण्याचं आमच्या लाडक्या भगिनींनीच ठरवलेलं आहे. आणि मग मी प्रथम एक घोषणा देते, मी खरं विसरले, या ठिकाणी मी घोषणा देते, आपण सगळ्यांनी घोषणा द्यायची आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी भारत माता की भारत माता की भारत माता की म्हणजे भारत माता ही सुद्धा एक स्त्री आहे आणि म्हणून भारत मातेच्या खरं सगळ्या जे आपले लाडके मुलं आहेत, पुढची पुढची पिढी आहे, ह्या पुढच्या पिढीच्या भवितव्यासाठी महायुती सरकार येणं ही काळाची गरज आहे.
जय, जय, जय.
आपण पाहतो की अनेक ठिकाणी अत्याचार होतात, आत्ताच्या पिढीला चांगले संस्कार नाही आहेत, संस्कृती आपली जवळजवळ हरपून गेलेली आहे आणि त्यामुळं चांगल्या विचारांचे सुसंस्कृत लोक, सुसंस्कृत व्यक्तिमत्व ही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निश्चित असली पाहिजे. आणि म्हणून ह्या सगळ्या महिला भगिनी ज्या आहेत ह्या आपल्या पुढच्या भवितव्यासाठी, मुलांच्या भवितव्यासाठी महायुती सरकारला निवडून देणार आहे. मला वाटतं की माझ्या मुलांचं भवितव्य चांगलं व्हावं, माझ्या मुलांनी चांगलं शिक्षण घ्यावीत, माझ्या मुलांनी चांगली दिशा घ्यावी, त्यांना चांगले संस्कार व्हावेत आणि त्यामुळं तुमच्यापैकी प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की माझ्या मुलांना चांगले संस्कार मिळाले पाहिजेत, माझ्या मुलाला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे आणि त्यामुळे प्रत्येक स्त्री महायुतीच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये, या राज्यामध्ये सुरक्षित आहे. आणि याचं एकमेव कारण वळसे पाटील साहेबांसारखे आणि याचं एकमेव कारण वळसे पाटील साहेबांसारखे सुसंस्कृत, अतिशय निस्वार्थी आणि अतिशय आपल्या सर्व माता भगिनींना, आपल्या जनतेला मुलासारखं, आपल्या बहिणीसारखं त्यांचं वर्तणूक असल्यामुळे, त्यांना त्यांची जपवणूक असल्यामुळे ह्या ठिकाणी सगळ्या महिला भगिनींनी ठरवलं की महायुतीच्या मागे उभं राहून वळसे पाटील साहेबांना निवडून द्यायचं. खरं तर समोरचा जो उमेदवार आहे ह्याच्याबद्दल जास्त काही बोलायचं नाही. वळसे पाटील साहेबांनी लहानाचं मोठं केलं, वळसे पाटील साहेबांनी सगळ्या प्रकारचा आधार त्याला दिला, त्याला दिशा दिली, परंतु गुरुच्याच पाठीत खंजीर खुपसण्याचं काम स्वार्थासाठी ह्यांनी केलंय आणि म्हणून आपल्या माता भगिनींचं एकच कर्तव्य आहे की त्याला त्याची जागा दाखवून द्यायची. मी अनेक ठिकाणी फिरते, गावागावांमध्ये लोकांनी निर्णय घेतलाय की यावेळेला अशा गद्दारांना धडा शिकवायचा आहे. आणि त्यामुळं मी काही लोकांनी या ठिकाणी येऊन सांगितलं परवा मंचरला की गद्दारांना धडा शिकवा, परंतु मला असं विचारायचं की ज्यावेळेला तुम्ही काँग्रेसमध्ये होता त्याला सोनिया काँग्रेसला सोडून तुम्ही आलात तेव्हा तुम्ही गद्दार नव्हतात का? या ठिकाणी 1914 साली, 2014 साली भारतीय जनता पार्टीला बाहेरनं तुम्ही पाठिंबा दिला स्वार्थासाठी, त्याला तुम्ही गद्दार नव्हता का? आणि त्यामुळं जो सर्वसामान्य माणसाच्या हिताचा विचार करतो, जो सर्वसामान्य भगिनीच्या हिताचा विचार करतो, तो आमच्या माता भगिनींना आधार देतो, पुढे आणण्यासाठी दिशा देतो, पुढच्या पिढीच्या भवितव्याचा विचार करतो, तो माणूस जर आपल्या भागाच्या विकासासाठी सत्तेमधल्या असलेल्या पक्षाबरोबर गेला तर ह्याच्यामध्ये गद्दारी कुठे आली? आणि म्हणून आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असतील, आदरणीय आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अमित शहा साहेब असतील, हे दूरदृष्टी असणारे नेते आहेत. त्यांनी ह्या संपूर्ण देशामध्ये हिरे हिरे पारखले, कारण ते जोहरी आहेत, जोहरी. आणि म्हणून समाजामध्ये, देशामध्ये, देशाचं हित पाहून ह्या देशामध्ये चांगली कामं करणारी विविध पक्षांची लोक एकत्र करायची आणि ते हिरे जमा करायचे, हिरे वेचायचे आणि त्यांच्या माध्यमातून या संपूर्ण देशाच्या विकासाला हातभार लावायचा आणि देश प्रगतीपथावर आणायचा. हिंदुस्थान हा संपूर्ण जगामध्ये एक नंबरचा देश म्हणून विकास नावारूपाला आणायचा असा विचार करून आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेब असतील, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असतील, आदरणीय वळसे पाटील साहेब असतील, यांच्यासारखे हिरे हे ह्या भारतीय जनता पार्टीच्या आमच्या नेत्यांनी वेचले आणि म्हणून खऱ्या अर्थानं देशाला आणि राज्याला दिशा देणारी ही मंडळी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असली पाहिजेत. आणि म्हणून तुम्हाला मी सगळ्यांना विनंती करते, आव्हान करते की कुणी किती काही बोलू, आपण घरामध्ये आपल्या मुलांच्या आई आहोत, परंतु समाजाची आई म्हणून आपल्याला काम करायचंय. समाजाची आई म्हणून मोठी एक जबाबदारी तुमच्यावर आहे. हा समाज हा घडला, चांगला घडला पाहिजे. ह्या समाजामध्ये चांगल्या प्रकारचे संस्कार, संस्कृती रुजली पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढीला चांगल्या प्रकारची दिशा मिळाली पाहिजे. आणि म्हणूनच महायुतीचं सरकार येणं ही काळाची गरज आहे. आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी आव्हान करते की येणाऱ्या 20 तारखेला तुम्ही घड्याळाच्या पुढचं बटन दाबून प्रचंड मताधिक्यानं आदरणीय वळसे पाटील साहेबांना निवडून द्यावं, अशा प्रकारचं आव्हान या ठिकाणी करते.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.